Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, तळवाडे गावात बिबट्याची दहशत, शेतकरी भयभीत, तातडीने उपाययोजनांची मागणी. मालेगाव तालुक्यातील तळवाडे गावात सध्या बिबट्याच्या वाढत्या संचारामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः जळगाव तळवाडे रस्त्यालगत असलेल्या पाटाजवळील परिसरात बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याने शेतकरी वर्ग चिंतेत आहे. अभिमन जयराम पवार व यांच्या शेतालगत नाला असल्याने बिबट्याने पाळीव कुत्रे, बकरी व गाईचे पिल्लू त्यांच्यावर हल्ले करून त्यांना पळून नेण्यात यश मिळवले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तळवाडे गावातील शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतात जाऊन पिकांना पाणी द्यावे लागते, मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. भविष्यात कोणतीही मानवी जीवितहानी होऊ नये व यासाठी शासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. यासाठी तळवाडे गावात तातडीने सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात यावा, जेणेकरून रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना सुरक्षित प्रकाश उपलब्ध होईल व आपल्या पिकांना दिवसा पाणी भरता येईल. यासाठी शेतकऱ्यांनी कलेक्टर साहेबांकडे व तहसीलदार साहेब व इलेक्ट्रिक बोर्ड अधिकारी साहेब यांच्याकडे मागणी केली आहे व ती मागणी लवकरात लवकर मान्य झाली पाहिजे अशी ग्रामस्थांकडून अपेक्षा आहे. तळवाडे गावातील शेतकरी सध्या बिबट्याच्या वातावरणामुळे चिंतेत आहे, तरी अधिकारी वर्गाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व बिबट्याचा तातडीने जेरबंद करून तळवाडे गावात सौर ऊर्जा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावून शेतकरी वर्ग व गावकरी यांची समस्या सोडवावी ही सर्व गावकरी वर्गांना आवाहन स्वरूपात विनंती करण्यात आली आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल पवार, मालेगाव.
मी मालेगाव तालुक्यातील तळवाडे गावातील एक शेतकरी म्हणून एक व्यथा सांगत आहे. कारण तळवाडे गावामध्ये डोंगरी भाग असल्यामुळे तळवाडे गावातील शेतकरी रात्री बेरात्री पिकांना पाणी भरण्यासाठी जात असतात. परंतु या बिबट्यांचा थरकाप आणि रात्री इलेक्ट्रिकपासून मोटर चालू करण्यासाठी जीवाची बाजी लावून आपल्या पिकांना पाणी देण्यासाठी जावं लागतं. आणि त्याच्यात सध्याच्या या वातावरणात जे बिबटे वावरत असतात ते रात्री बेरात्री शेतकऱ्यांचे प्राणी जे लहान गाईचे बछडे असतील, म्हशीचे बछडे असतील, पाळलेले कुत्रे असतील किंवा पाणी भरण्यासाठी ते घरात समजा आता मालक आजारी आणि त्याची पत्नी, मुलगा काही का होईना आपल्या पिकांना जीवदान देण्यासाठी मुलाला हातात बॅटरी घेऊन जाऊन पिकाला पाणी भरावं लागतं आणि त्याच्यात आपल्या जीवाचा धोका असूनसुद्धा पिकांना पाणी भरून आपला उदरनिर्वाह कसा होईल याच्यासाठी संघर्ष करावा लागतो. त्यासाठी मी शासनाकडे जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब तसेच इलेक्ट्रिक बोर्डातील वरिष्ठ अधिकारी, ग्रामीण स्तरावरील अधिकारी यांना मी विनंती करतो की तळवाडे गावासाठी आपण लवकरात लवकर सौर ऊर्जा प्रकल्प राबवावा आणि बिबट्याला अटकाव करण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा. कारण आम्ही वनविभागाकडे बिबट्याचे पाऊलखुणा एक फोटोमार्फत पाठवलेले आहेत आणि तक्रार पण केलेली आहे. त्या तक्रारीचे लवकरात लवकर निवारण होऊन तळवाडे गावासाठी या बिबट्याच्या भीतीपासून शेतकरी वर्गाला असो, मेंढपाळांना असो किंवा म मळ रानामध्ये जाणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांना एक संरक्षण मिळावं यासाठी लवकरात लवकर पिंजऱ्याची व्यवस्था करून या तळवाडे गावाला सौर ऊर्जा प्रकल्प पण लवकरात लवकर राबवला जाईल. कारण येणाऱ्या काळात डोंगरी भाग असल्यामुळे आज बिबट्याचा संचार आहे, उद्या बाहेर गा गावून येणारे बिबट्या पुन्हा या डोंगरी भागात येणार हे निश्चित आहे. त्यामुळे मी शासनाला एक विनंती करतो की या तळवाडे गावाला संरक्षण द्यावे आणि बिबट्यापासून मुक्तता मिळावी व रात्रीचा पाणी भरण्याचा जो त्रास आहे शेतकरी बांधवांना लवकरात लवकर दूर करावा, हीच मी आपणास विनंती करतो. मी माझा शेतकरी म्हणून जी व्यथा सांगितली ती प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा आहे. याकडे शासनाने लक्ष केंद्रित करावे व आमची जी समस्या आहे ही लवकरात लवकर दूर करावी, ही मी आपणास विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.